कित्येक येणार, कित्येक जाणार, परंतु वजीर हा वजीर होता, त्याचं नाव अजरामरच राहणार.
तमाम महाराष्ट्रातील बैलगाड्या शर्यतीवर अधिराज्य गाजवणारा जयपूरकरांचा लाडका वजीर गेला आणि अख्खं गाव रडलं. जयपूर तालुका कोरेगाव येथील बैलगाडी शर्यतीतील नामवंत बैल वजीर गेला आणि संपूर्ण गाव रडलं. वजीर हाच बैल की ज्याने गेले 15 वर्ष गाव व ग्रामदैवत म्हातोबा यांच्यावर सतत गुलालाचा वर्षाव केला आणि त्याच ग्रामदैवत यात्रेच्याच दिवशी वजीर गेला. जवळपास 14 वर्ष बैलगाडा शर्यतीत अधिराज्य गाजवणाऱ्या वजीरचा दरारा संपूर्ण महाराष्ट्रात होता. हिंदकेसरी वजीर या नावानेच वजीरला ओळखले जात होते. सुमारे 500पेक्षा जास्त शर्यतीमध्ये फायनलचे बक्षीस घेणारा हा एकमेव बैल महाराष्ट्रात होऊन गेला. जयपूर येथील प्रकाश अण्णा निकम यांच्या दावणीत असणारा बैल शर्यतीतील तुफान वेगामुळे लोकप्रिय होता. काही काळ फक्त वजीर येणार आहे एवढी माहिती मिळाली तरी बैलगाडी शौकीन वजीर पळतोय कसा हे पाहण्यासाठी बैलगाडीचे शर्यतीचे ठिकाण गाठत होते. वय झाल्यामुळे गेल्या काही दिवसात वजीर शर्यतीच्या अड्ड्यावर नसला तरीही फक्त वजीरला पाहण्यासाठी अनेकांची पावले जयपूरकडे येत होती. गेल्या 2 महिन्यात प्रकृती खालावल्यामुळे वजीरचे खाणेपिणे कमी झाले होते. यात्रेनिमित्त ग्रामदैवत म्हातोबाची पालखी उचलल्यानंतर गुलालाची उधळण झाली. त्याच वेळेस वजीरनेही देह ठेवला. वजीरच्या मृत्यूची बातमी ऐकून रात्रीच्या वेळेस संपूर्ण गावासह परिसरातील शौकीन अंत्यविधीसाठी व आपल्या लाडक्या बैलाचे अखेरचे दर्शन घेण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.